सिन्नरमध्ये घडणाऱ्या ताजा घडामोडी सर्वात आधी आपणापर्यंत पोहोचण्यासाठी SCN news या आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि घंटीला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू इलेक्ट्रॉनिक्स.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
या लॉकडाऊन व संचारबंदी काळात असंख्य यात्रा उत्सव रद्द झाले. अनेक मंदिरे, मशिदी दर्शनासाठी बंद झाल्या. त्यात विविध महापुरुषांच्या जयंती, पुण्यतिथी कार्यक्रम सार्वजनिकरित्या साजरे करण्यास बंधने आली. त्यात 14 एप्रिल म्हणजे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती सार्वजनिक न करता घरातच साजरी करावी असे आवाहन तहसीलदार राहुल कोताडे यांनी केले.
उद्या 14 एप्रिल रोजी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे. या जयंतीनिमित्त आपण आपल्या घरातच राहून या महापुरुषांना आदरांजली वाहणे आवश्यक आहे, वंदन करणे आवश्यक आहे. त्यांचे विचार, त्यांनी जे पुस्तकांचे लिखाण केलेलं आहे, त्यांचे आत्मचरित्र आहे, याचं आपण वाचन करणं आवश्यक आहे आणि तीच खरी त्यांना आदरांजली ठरल, तेच खरं त्यांना वंदन ठरल. तरी मी आपणा सर्वांना विनंती करतो की उद्या आपण सर्वांनी आपल्या घरातूनच या महापुरुषांना वंदन करायचं आहे. कृपया यासाठी कुणीही घराबाहेर पडू नये ही प्रशासनाच्या वतीने आपणास विनंती करतो. धन्यवाद.